हरिओम आणि नमस्कार मित्रांनो, मी mahajan guruji पुन्हा एकदा आपलं न्यूज डंकाच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. मित्रांनो, नवरात्र आरंभ झाल्याच्या नंतर आपण आई भगवतीसाठी उपवास करत असतो. देवीच्या नवरात्रामध्ये काही जण नऊ दिवस उपवास करत असतात, काही जण बटत बसताना उपवास करतात, उठताना उपवास करतात, काही फक्त महाअष्टमीला उपवास करतात. आपण इतर वेळीही उपवास करत असतो. एकादशीचा उपवास असेल, संकष्टीचा उपवास असेल, सोळा सोमवारचं व्रत असेल, मार्गशीर्षातले गुरुवार असतील, हे अनेक प्रकारचे उपवास आपण करत असतो. मग त्या उपवासामध्ये आणि ह्या नवरात्रीच्या उपवासामध्ये काही फरक आहे का? नवरात्रीच्या उपवासासाठी काही विशिष्ट गोष्टी आहेत का? हा उपवास कसा करावा? उपवासाच्या वेळी काय करावं? उपवासाचा खरा अर्थ काय आहे? उपवासाचा उद्देश काय आहे? आपल्या ऋषीमुनिवरांनी उपवास का सांगितला आहे? या सर्व गोष्टी आपण या नवरात्रीच्या पार्श्वभूमीवरती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर माझी आपल्याला नेहमीप्रमाणेच प्रार्थना आहे की हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर धार्मिक, आध्यात्मिक, ज्योतिषशास्त्रीय, वास्तुशास्त्राच्या संदर्भामध्ये, वेगवेगळ्या व्रतवैकल्याच्या संदर्भामध्ये, मंत्र उपासनेच्या संदर्भामध्ये, वेगवेगळ्या प्रकारे अंकशास्त्राच्या संदर्भामध्ये अनेक व्हिडिओ आपल्याला उपलब्ध होतील. तेही व्हिडिओ आपण सर्च करून जरूर पहा. मित्रांनो, उपवास या शब्दाचा अर्थ काय आहे? उप अर्थात जवळ आणि वास म्हणजे राहणे. भगवंताच्या जवळ राहणे किंवा भगवंताच्या जवळ बसणे, भगवंताची सतत आठवण करणे, भगवंताचं नामस्मरण करणे, ह्या गोष्टीसाठी उपवास असं म्हटलं जातं. म्हणूनच ऋषीमुनिवरांनी किंवा आपल्या संत महात्म्यांनी सांगितले आहे की देवाची या द्वारी उभा क्षणभरी, त्याने मुक्तिचारी साधियेल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. खरा उपवास हा त्या हरीचं नाव आपल्या मुखातून येणं हाच आहे. हनुमंताच्या बाबतीमध्ये सुद्धा सुंदरकांडामध्ये सुंदर सांगितलेलं आहे. ते हनुमंत सांगतात की ज्या क्षणाला तुझी मला आठवण येणार नाही, हाच माझ्यासाठी अघोरी काळ असेल, हाच माझ्यासाठी दुष्ट काळ असणार आहे. त्या व्यतिरिक्त आमच्यासाठी कुठल्याही प्रकारची कुठलीही शक्ती ही उपद्रवकारी ठरत नाही. देवाचं नाव मुखामध्ये न येणं हाच खरा उपवासापासून दूर होण्याचा अर्थ आहे. उपवास न करणं आहे. देवाचं निरंतर स्मरण करत राहणं, देवाच्या जवळ बसणं हा उपवासाचा खरा अर्थ आहे. हे उपवासाचं अंतरंग आहे. परंतु आपण उपवासाचं बाह्यरंगालाच अधिक महत्त्व देतो. उपवासाच्या आधीपासूनच अनेक प्रकारच्या गोष्टींची एकत्रित करण्याचा काळ सुरू झालेला असतो. परंतु तसं न करता आई भगवतीच्या शक्तीमध्ये, शक्तीच्या आराधनेमध्ये आपण जेवढं जास्तीत जास्त देवीच्या जवळ बसू, देवीचा निवास करू, देवीचं नामस्मरण करू, देवीच्या मंत्रांचा जागर करू, नवरात्रामध्ये देवीच्या प्रित्यर्थ जेवढी आपण उपासना करू त्याचं सात्विक सात्विक आणि शुद्ध भाव मनामध्ये असताना त्याचं उत्तम फळ आपल्याला नवरात्राच्या नऊ दिवसामध्ये प्राप्त होतं.
काही मंडळी बसताना आणि उठताना उपवास करतात, अर्थात पहिल्या दिवशी उपवास करतात आणि नवमीच्या दिवशी उपवास करतात. हे सुद्धा शास्त्रमान्य शक्य आहे आणि उपयुक्त आहे. काही मंडळी फक्त अष्टमी नवमी उपवास करतात, हे सुद्धा निश्चितपणे आपण चालू शकतो. जी आपली शारीरिक प्रकृती आहे, या शारीरिक प्रकृतीमध्ये शरीराचं रक्षण करत असताना जेवढं शक्य होईल तेवढं अन्न आपण ग्रहण करावं. आणि खूपच जर आपल्याला भूक लागली असेल आणि अशा वेळी आपण देवाचं नावही मुखामध्ये घेऊ शकत नसू तर अशा उपवासाचाही काही अर्थ नाहीये. त्यामुळे मित्रांनो, जेवढं शक्य होईल तेवढं शरीर धर्माची आज्ञा धारण करून, शरीर धर्माचं रक्षण हे सर्वात मोठं धर्मरक्षण आहे, हा भाव मनामध्ये ठेवून आपण निश्चितपणे उपवास करावा. आणि नवरात्रीच्या दिवसामध्ये नऊ दिवस उपवास करण्याची प्रथा असताना अनेक लोक अनवाणी चालतात, आपल्या पादत्राणांचा त्याग करतात, चपलांचा त्याग करतात. हाही खूप सुंदर उपासनेचा भाग आहे, आपण निश्चितपणे ते करू शकता, त्यालाही शास्त्रमान्यता आहे. आपण उपवास करत असताना देवी घटावरती बसल्याच्या नंतर या नऊ दिवसाच्या काळामध्ये अनेकदा लोक बेड किंवा पलंग असतील, या पलंगाचाही त्याग करतात. अनेक ठिकाणी अशी परंपरा आहे, ती सुद्धा अत्यंत उत्तम परंपरा आहे. कारण देवी घटी बसलेली आहे याचा अर्थ काय, या नऊ दिवसाच्या काळामध्ये नवदुर्गेच्या स्वरूपामध्ये प्रगट होऊन ही अनेक प्रकारच्या राक्षसांचा संहार करते आणि दहाव्या दिवशी विजयादशमीच्या दिवशी ती सीमा उल्लंघनासाठी जात असते. या सीमा उल्लंघनाच्या काळामध्ये आपण नऊ दिन साध्य उपवास करू शकता आणि नवव्या दिवशी उपवासाचं पारणं करू शकता. पारणं करत असताना योग्य पद्धतीने एक मेहून जेवण घालावं किंवा ब्राह्मण सवाष्ण्यांना जेवण घालावं. त्यांना जेवण दिल्याच्या नंतर, अन्नदान केल्याच्या नंतर आपण अन्नाचा त्याग काही काळामध्ये केलेला आहे. मग तो अष्टमीच्या नवमीच्या काळामध्ये असेल किंवा प्रतिपदेपासून नवमीपर्यंतच्या काळामध्ये असेल, तर अन्नत्याग केल्यामुळे अन्नदान करावं आणि त्यांना संतुष्ट करून त्यानंतर आपण भोजन ग्रहण करावं, असा या उपवासाचा विशेष करून अर्थ आहे. घरातील सर्व मंडळी उपवास करू शकतात का? तर निश्चितपणे आई भगवतीच्यासाठी सर्वांनी जरी उपवास केला तरी चालेल, किंवा सर्वांच्या प्रतिनिधीच्या रूपाने पहिल्याने एका दिवशी, दुसऱ्याने दुसऱ्या दिवशी, तिसऱ्याने तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी अशीही उपासनेचा क्रम लावला तरीही चालेल. किंवा घरातल्या सर्वांच्या प्रतिनिधीच्या रूपामध्ये एका व्यक्तीने आठ दिवस उपवास केला, नऊ दिवस उपवास केला तरीही चालेल. कुटुंबामध्ये जी कुळ आहे, जी परंपरा आहे आणि जी प्रथा आहे, त्या प्रथेप्रमाणे आपण आपल्या उपवासाची पद्धत निश्चितपणे प्राप्त करू घेऊ शकता. जर आपल्या घराण्यामध्ये उपवासाची परंपरा नाहीये, आपल्याला नव्याने चालू करायची आहे, तर अशा वेळी आपण प्रतिपदेपासून निश्चितपणे उपवास करावा. आणि खूप जास्त कडक उपासना करून किंवा कडक उपवास करून आपण शरीराला त्रास देण्यापेक्षा जेवढं शरीराला सहन होईल त्या पद्धतीने उपवास करावा. या उपवासामध्ये भगर निश्चितपणे चालत असते. या उपवासामध्ये कुठल्याही प्रकारची फळं चालतात. देवीच्या उपासनेमध्ये, देवीच्या नवदुर्गेच्या उपवासामध्ये भेंडीची भाजीही देवीच्या उपवासासाठी चालत असते.
त्यामुळे जेवढं शरीराला सांभाळण्यासाठी आवश्यक आहे, जेवढं शरीराचं पोषण करण्यासाठी आवश्यक आहे, तेवढे पोषक द्रव्य घेऊन आपण देवीची उपासना करत राहावी. आणि उपासनेचा सर्वात श्रेष्ठ भाव जो आहे हा परमेश्वराचं सानिध्य लाभावं आणि त्याची सतत आठवण राहावी हा भाव मनामध्ये ठेवून आपण उपवास करत राहावा. मित्रांनो, हल्लीच्या काळामध्ये उपवास करत असताना उपवासाची साबुदाण्याची खिचडी असेल, बटाटा असेल, अशा गोष्टीचा सर्रास वापर केला जातो. परंतु आयुर्वेदिकदृष्ट्या हे दोन्हीही पदार्थ हे पचनासाठी जड आहेत. आपल्या शरीरातला जो जठराग्नी असतो त्या जठराग्नीला ते मंद करणारे आहेत. मग अशा वेळी उपवासाच्या दिवशी उपवास केल्याच्या नंतर आधीच आळस आलेला असतो, शरीराला ग्लानी आलेली असते, त्यामध्ये वरून आपण हे उपवासाचे जड पदार्थ खातो. त्यामुळे उपवासाचा जो मूळ उद्देश ऋषीमुनींनी पूर्वीच्या काळी सांगितलेला आहे हा पूर्णपणे नष्ट होऊन जातो. त्यामुळे शक्य असेल तर बटाटा असेल, उपवासाच्या दिवशी चालणारी साबुदाण्याची खिचडी असेल, हे पदार्थ शक्यतो टाळावेत. फळं आपण निश्चितपणे कितीही खाऊ शकता, फळांचा रस आपण घेऊ शकता, दुधाचं आपण प्राशन करू शकता, मध आहे मधाचं प्राशन करू शकता, गोड स्वरूपामध्ये दही, गोड स्वरूपामध्ये साखर आहे, खजूर आहे, या गोष्टी आपण खाऊ शकता. त्याच पद्धतीने दही आहे, दह्याचाही आपण ग्रहण करू शकता. त्यामुळे शरीराला जेवढं आवश्यक आहे तेवढ्या गोष्टींचं ग्रहण करून, तेवढ्या गोष्टी स्वीकारून आपण देवी भगवतीच्या उपासनेमध्ये निरंतर असावं. देवी भगवतीच्या उपासनेमध्ये देवीला पुष्प अर्चन असेल, फुलांचं अर्चन असेल, हे एकशे आठ स्वरूपामध्ये शक्य नसेल तर चोपन्न स्वरूपामध्ये, तेही शक्य नसेल तर सत्तावीस स्वरूपामध्ये, तेही नसेल तर सोळा फुलं देवीला अर्पण करावी, तेही नसेल तर किमान एक फूल फुलां फुल न फुलाची पाकळी म्हणून अर्पण करावं. देवीला कन्हेराची फुलं अत्यंत प्रिय आहेत, देवीला लाल वर्णाची रंगीत फुलं अत्यंत प्रिय आहेत, देवीला शेवंतीची फुलं किंवा शेवंतीची वेणी, शेवंतीचा गजरा, मोगऱ्याचा गजरा हे प्रिय आहे. त्यामुळे पुष्पार्चन हे देवीला अत्यंत प्रिय आहे, ते आपण करू शकतो. कुंकुमार्चन हे सुद्धा आपण देवीला करू शकतो. हे कुंकुमार्चन कसं करावं, कुंकुमार्चनाचा विधी काय आहे, याविषयीचा वेगळा व्हिडिओ आपल्याला निश्चितपणे या ग्रुपवरतीच उपलब्ध होईल. त्याचाही आपण निश्चितपणे फॉलो करून त्या विधीप्रमाणे देवीच्या मंत्रांचा उच्चार करून उपासना करू शकता. आई भगवतीच्या प्रित्यर्थ जो गायत्री मंत्र आहे त्या गायत्री मंत्राची उपासना आपण करू शकता. उपवासाच्या काळामध्ये उपवासापेक्षाही उपासनेला जास्त महत्त्व द्यावं, यासाठी देवीच्या प्रित्यर्थ जो नवार्ण मंत्र सांगितलेला आहे तो नवार्ण मंत्र सुद्धा आपण निश्चितपणे प्राप्त करून घेऊ शकता. त्या नवार्ण मंत्राची उपासना करू शकता. श्री सुक्ताचं पठण करू शकता किंवा योग्य आणि अधिकारी गुरुजींकडून आपण दुर्गा सप्तशती ग्रंथाचं संस्कृतमधील तेरा अध्यायाचा जो पाठ आहे तो पाठ कुठल्याही एका दिवशी किंवा दररोज एक एक अध्याय असाही करून करू शकता.
जर आपल्याला तेही शक्य नसेल तर उपासनेच्या काळामध्ये, या नवदुर्गेच्या नऊ दिवसाच्या काळामध्ये देवीची जी शक्तिस्पंदन आहेत ती देवीने अपरंपार पद्धतीने सर्वांसाठी उपलब्ध करून दिलेली असतात आणि त्या स्पंदनांच्या समवेत आपल्या शरीर स्पंदनांची इक्वल व्हावेत, आपल्या शरीर स्पंदनाची स्पंदशक्ती जोडली जावी या उद्देशाने देवीची उपासना पण निश्चितपणे करू शकता. आपल्या कुल परंपरेप्रमाणे आपल्याला जी सांगितलेली उपासना आहे ती योग्य पद्धतीने करावी आणि देवीचा उपवासाचा खरा अर्थ आज आपल्याला समजला असेल तर त्याला निश्चितपणे फॉलो करण्याचा प्रयत्न करावा. ह्या उपवासातून आपल्या उपास्य देवतेची कृपा आपल्याला लाभावी. जी जिची उपासना आपण करत आहोत त्या उपासनेच्या द्वारे प्राप्त होणारे फळ आपल्याला लवकरात लवकर प्राप्त हो या एका कामनेसह आपल्या या नवदुर्गाच्या नवरात्रीच्या उपासनेला शुभेच्छा देत मी mahajan guruji आता आपली आज्ञा घेतो. हरिओम आणि नमस्कार.